हाय फ्रेंड्स, Rupali Pakkala'मध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे हिरव्या मुगाचा पेंडपाला, तोही चुलीवरती करून दाखवणार आहे. तर चुलीवरची चव खूप छान लागते, तर नक्की तुम्ही पण असं करून बघा. तर आपण हिरवे मूग आता भाजायला घेतलेले आहेत, एक वाटी मूग घेतलेत मी. तर छान असे खरपूस रंगावरती मूग आपले भाजले गेलेत, बघू शकताय तुम्ही. तर मुगात प्रोटीन, व्हिटॅमिन C वगैरे भरपूर प्रमाणात असतं, मॅग्नेशियम, कॅल्शियम. तर खूप हेल्दी असा मूग आपण आज पेंडपाला बघतोय त्याचा. तर कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे भाजलेले मूग त्यात टाकून घेऊयात. कुकरचं झाकण टाकून 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात कुकरला. हे बघा, कुकर झालाय, मस्त मूग शिजवून घेतले ते एकदम मऊसूत. तर आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालते, साधारण 1-2 चमचे तेल घालायचं, मोठे 2 चमचे तेल घातले. हे बघा, मूग पण छान शिजलेले आहेत एकदम मऊसूत. मोहरी टाकते मी, तेल चांगलं गरम झाले, आता मोहरी टाकून घेते. त्याच्यानंतर जिरे टाकायची, मोहरी छान तडतडल्यानंतर हे हिरवी मिरची, जिरं आणि लसूणचं वाटण केलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, तर त्याचं वाटण मी घालून घेते या तेलामध्ये. थोडासा कढीपत्ता आणि कांदा घालते. मस्त कांदा छान तेलावर परतून घेऊयात. हळद टाकूयात चिमूटभर. आणि आता शिजवलेले मूग घालून घेते मी या कढईमध्ये, बघू शकताय. चवीनुसार मीठ टाकूयात. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे तितपत तुम्ही पाणी घालू शकता, जास्त पातळ ही चांगली लागत नाही, थोडीशी घट्टच ठेवायची भाजी. चवीनुसार मीठ घालून घेतलं. उकळी काढून मस्त असं मुगाचा पेंडपाला काढून घेतला मी. आता भाकरी करूयात आपण चुलीवरती.
मस्त अशा ज्वारीच्या भाकरी गरमागरम आणि मुगाचा पेंडपाला. भाकरी होते तोपर्यंत मी तुम्हाला मुगाचे फायदे सांगते. म्हणजे वेट लॉस करण्यासाठी वगैरे मुगाचा उपयोग केला जातो. तर म्हणजे मोड आलेले मूग वगैरे खाल्ले जातात, त्याने वेट लॉस होतं. मुगाची डाळ वगैरे, तर भरपूर असे फायदे आहेत मूग खाण्याचे. तर नक्की वेगवेगळे प्रकार करून मुगाचे खाल्ले पाहिजेत रोजच, किंवा रादर आठवड्यातनं एकदा दोनदा तरी. हे बघा, मस्त पीठ मळून घेतले. छान अशी पातळ भाकरी थापून घेऊयात आपण. आणि आपण आज आरावर भाकरी भाजणार आहोत, तर बऱ्यापैकी आर पडलेला आहे आपल्या चुलीला, तर आरावरच्या भाकरी छान लागतात एकदम. पीठ फार पातळी करायचं नाही आणि फार घट्टही नाही. तर मस्त अशी भाकरी थापून घेतलेली बघू शकताय. आता भाजून घेऊयात. पाणी लावून घेतलं भाकरीला व्यवस्थित असं. याच पद्धतीने मी अजून भाकरी करून घेते. खालची साईड छान भाकरी म्हणजे तव्यावर भाजून घेतली आणि आता आपण आराला लावणार आहोत.
आरावर छान भाकरी भाजून घेऊयात. बघू शकता आराला लावली भाकरी. आता दुसरी भाकरी तव्यात टाकून घेते मी. रोजच गॅसवर आपण स्वयंपाक करतो, तर म्हटलं आज चुलीवरचा स्वयंपाक दाखवावा म्हणून हा बेत करायचं ठरवलं मी. तर इतकी मला सवय नाही आहे रोज चुलीवर करायचं, तरी आज मस्त असा पेंडपाला आणि भाकरी केलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा जर तुमच्याकडं चूल ॲवेलेबल असेल तर, कारण सिटीत चूल वगैरे बघायला मिळत नाही. याच पद्धतीने मी दुसरी भाकरी भाजून घेते आरावर. बघू शकताय मस्त भाकरी तयार झालेल्या आहेत आणि खरपूस अशी आरावरती भाकरी भाजलेली आहे. बघता क्षणी खाऊ वाटेल. तर आता आपण ताट तयार करूयात. तर मस्त गरमागरम असा मुगाचा पेंडपाला, गरमागरम ज्वारीची भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी कांदा. तर मस्त काला करून तुम्ही हे खाऊ शकता. या मुगाचा पेंडपाला खायला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा चॅनलला. Thank you.